नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण जसा मार्केटमध्ये ढोकळा भेटतो तर तोच ढोकळा आज मी तुम्हाला घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. अगदी खूप सोप्या पद्धतीने तुमच्याशी शेअर करणार आहे ही रेसिपी. तर या ढोकळ्याला अगोदर काही कुठली म्हणजे तयारी काही करायची गरज नाही. तर फक्त आपण बेसन पीठ आणि रव्यापासून अगदी मऊ लुसलुशीत असा मऊसूत आणि जाळीदार असा ढोकळा आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं ढोकळा बनवण्यासाठी बघा 1 वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ घरच्या डाळीचं आहे आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर हे मी चाळून घेतलेलं आहे. तर हे पीठ 1 वाटी आहे. तर इथे एक पात्र घेतलेलं आहे आणि पात्रामध्ये 1 वाटी मोठी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि छोटीशी अर्धी वाटी आपल्याला याच्यामध्ये रवा घालायचा आहे. तर रवा पण बारीकच आहे, तर रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे, मोठा रवा नाही घ्यायचा. याच्यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा साखर घालायची, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि एक लिंबू घ्यायचंय. तर लिंबाचा रस आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर मी इथं चहाची चाळणी घेतली आहे. तर चहाच्या गाळणीने आपल्याला कशामुळे गाळून घ्यायचं आहे, याच्यामध्ये बी असतं, तर ते बी याच्यामध्ये पडू नये पिठात, म्हणून आपल्याला काय करायचं, चाळणीमध्ये हे लिंबू असं पिळायचं आहे आणि चाळणीने हे लिंबाचा रस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. म्हणजे कसं त्यातलं बी चाळणीमध्ये राहतं. जर तुम्हाला लिंबू घालायचं नसेल तर तुम्ही 1 वाटी दही किंवा दह्याच्या ऐवजी 1 वाटी ताक घातलं तरी सुद्धा चालेल. तर मी इथे एक लिंबाचा रस घेतलेला आहे. आता हे आपल्याला हे जे कोरडे जिन्नस याच्यामध्ये घातलेले आहेत तर ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे मिक्स करून घेऊया. आता हे कोरडे जिन्नस आपण पूर्ण असे मिक्स करून घेतले आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदाच जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पूर्ण असं बॅटर याचं याच्यामध्ये ह्या बॅटरमध्ये कसलीच अशी पिठाची गोटोळी झाली ना पाहिजे याची काळजी घ्या. आणि याचं बॅटर आता छान असं बनवून घेते. इथं बघा पाहू शकतात हे बॅटर आपण कसं बनवलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, आपल्याला हे असंच बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथं बॅटर हे छान असं बनवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा तेल, छोटा पोहे खायचा 1 चमचा तेल घालायचा आहे आणि परत आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इकडे गॅस चालू करायचा आहे आपल्याला आणि गॅस चालू करून बघा इथं कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे स्टँड ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, या बॅटरमध्ये इनो घालण्याच्या अगोदर अगोदर पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे गॅसवर, म्हणजे तोपर्यंत त्या पाण्याला उकळी आली पाहिजे. आता इथं बघा एक इनोची पुडी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही बेकिंग पावडर जरी घातली किंवा खायचा सोडा जरी घातला 1 चमचा तरी चालतं. तर इथं आपल्याला एक इनोची पुडी घ्यायची आहे, तर मी इथं एक इनोची पुडी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता इनो घालायचा आहे. आणि पटकन आता आपल्याला याच्यावर काय करायचं, एकच चमचा पाण्याचा घालायचा आहे इनोवरून आणि परत आपल्याला हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करताना फक्त एका साईडनेच आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे एकाच बाजूने आणि पटपट ही क्रिया आपल्याला करायची आहे. आता इथं कुकरचा डब्बा घ्यायचा आहे आपल्याला. तर मी कुकरच्या डब्यालाच बघा असं तेल लावून घेते. आता तुम्हाला कशामध्ये बनवायचं आहे ढोकळा तर तुम्ही त्याच्यामध्ये जर ढोकळ्याचं पात्र असेल तर तुम्ही पात्र घेऊ शकता. तर मी कुकरच्या डब्यामध्येच बनविणार आहे ढोकळा. तर तुम्ही ज्यामध्ये बनवणार आहात तर त्याला काय करायचं, असं आतून चौकडून असं तेल लावून घ्यायचं आहे चांगलं ब्रशने. तर मी डब्याला असं तेल लावून घेतलेलं आहे आणि पाण्याला पण आता आपल्या जे ठेवलेलं आहे गॅसवर तर त्याला पण अशी उकळी आलेली आहे. आणि आता पटकन आपल्याला काय करायचं आहे, या कुकरच्या डब्यामध्ये हे जे आपण बॅटर बनवलेलं आहे ढोकळ्याचं तर ते पटकन याच्यामध्ये असं वतायचं आहे. बॅटरमध्ये आपल्याला इनो कशामुळे घालायचा आहे, इनो जर घातला ना तर आपला ढोकळा एकदम असा मऊसूत आणि जाळीदार बनतो. आणि ते फेटताना काय करायचं, आपल्याला एकाच बाजूने पूर्ण असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जाळीदार बनतो जास्तच आणि एकदम असा मऊ लुसलुशीत आपला ढोकळा बनतो. आणि बघा हे डब्यामध्ये आता मी पूर्ण हे बॅटर असं वतून घेतलं आहे आणि असा डब्बा आपल्याला थोडासा करायचा आहे. चला आता हा डब्बा आपल्याला लगेच काय करायचा आहे, कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि पटकन याला आता झाकण लावायचं आहे. आणि गॅस आता आपल्याला एकदम कमी करायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला जवळपास 30 ते 35 मिनिट आपल्याला हा कमी गॅसवरच हा ढोकळा आपल्याला छान असा उकडून घ्यायचा आहे. जवळपास 30, 35, 40 मिनिट पण लागतात कमी गॅसवर ढोकळा बनायला. तर चला मग आता जवळपास बघा 25 मिनिट झालेला आहे. तर आता मी काय केलं, गॅस बंद केलेला आहे 25 मिनिट झाले की. तर आता बघा कुकरमधली हवा पण गेलेली आहे, थोडीशी होती तर ती घालवून घेतली. आणि आता आपला ढोकळा बनलेला आहे का नाही तर तो आपल्याला पाहायचा आहे. तर पाहू शकतात बघा खूप छान असा आपला इथं ढोकळा बनलेला आहे. आता तो डब्बा आपल्याला काय करायचा, काढून घ्यायचा आहे.
मस्त ढोकळा असा बनलेला आहे. तर आता ढोकळा आपला बनला आहे की नाही तर कसं चेक करायचं, तर एक काडी घ्यायची आणि ती काडी आपल्याला या ढोकळ्यामध्ये अशी टोचून बघायची. जर या काडीला पीठ आलं तर समजायचं की ढोकळा बनलेला नाही. तर बघा काडीला काही चिटकलेला नाही, तर आपला ढोकळा इथं छान असा बनलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, आता हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा ढोकळा थंड होईपर्यंत काय करायचं आहे, जे ढोकळ्यावर आपल्याला तडका ओतण्यासाठी बनवायचा आहे तर तो तडका अगोदर बनवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला ढोकळा पण थंड होतो, मग नंतर आपल्याला ढोकळा कट करायचा आहे. तर चला मग तोपर्यंत आपण पटकन तडका बनवूया. गॅस चालू केलेला आहे आणि छोटीशी कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्याच्यामध्ये आता आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. आता इथं बघा 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि तेल छान असं कडकडीत गरम. आता तेल गरम झालं आहे आणि तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहे. तर बघा छान तळली आहे. लगेच आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे हिरवी मिरचीचे 2-4 तुकडे घालायचे आहेत. तर हे बघा 4-5 मिरचीचे तुकडे घालायचे आहेत आणि लगेच 4 कढीपत्त्याचे पानं आणि त्याच्यामध्ये लगेच 1 चमचा साखर घालायची आहे. आता हे आपल्याला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला काय करायचं, 1-2 वेळेस असं चमच्याने हे असं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं चवीनुसार मीठ. याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ थोडंसंच घाला, जास्त घालू नका, कारण कसं याच्यामध्ये पाणी पण आपण थोडंसंच तडक्यासाठी घातलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही मीठ घालू शकतात. आणि हे आता साखर अशी विरघळून घ्यायची आहे आपल्याला आणि एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. आता इथं बघा आपल्या तडक्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि साखर छान अशी विरघळलेली आहे. मस्त तडका इथं तयार आहे. आता आपण लगेच हा ढोकळा घेणार आहोत एका डिशमध्ये काढून. तर इथं मी डिश घेतलेली आहे. तर डिशमध्ये घेण्याच्या अगोदर काय करायचं, आता हा ढोकळा आपल्याला साईडने काय करायचा असा मोकळा करून घ्यायचा आहे. अजिबात डब्याला असा चिटकलेला नाही, तर तरी पण आपल्याला असा थोडासा सुरीच्या साहाय्याने असा मोकळा करून घ्यायचा आणि आता आपल्याला हा डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात बघा किती छान असा जाळीदार असा आपला इथं ढोकळा तयार झालेला आहे. अजिबात बघा डब्याला काही चिटकलेला नाही, एकदम असा जाळीदार आणि मऊसूत इथं ढोकळा आपला खमंग असा इथं मस्त तयार झालेला आहे. तर आता आपण ढोकळा बघा कट करणार आहोत. तर इथं मी ढोकळा कट करण्यासाठी घेतलेला आहे आणि पाहू शकतात बघा किती जाळीदार असा बनलेला आहे. एकदम असा मऊसूत आणि खमंग असा इथं ढोकळा बनलेला आहे. खूपच छान अशी जाळी बनलेली आहे ढोकळ्याची आपल्या. तर आता आपण लगेच हा कट करून घेऊया.
तर आता आपल्याला बघा असा कट करून घ्यायचा आहे. खूपच छान अशी जाळी बनलेली आहे ढोकळ्याची आपल्या. खूपच असा मस्त ढोकळा इथं छान असा तयार झालेला आहे. आता इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. तर मी चौकोनी आकाराचे कट करणार आहे. असे छान असे काप कट करून घेते. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकतात. मस्त इथं बघा ढोकळा इथं आपला खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट असा इथं तयार झालेला आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. Kirtis recipe चॅनलला जर आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो तडका केलेला आहे तर हा तडका आपल्याला याच्यावर असा थोडा थोडा घालायचा आहे. या तडक्यामध्ये कसं आपण साखरेचं पाणी, साखर घातलेली आहे तर त्यामुळे जास्तच असा म्हणजे चविष्ट लागतो. आपण बॅटरमध्ये पण थोडीशी साखर घातलेली होती आणि तडक्यामध्ये पण थोडीशी साखर घातलेली आहे, थोडंसं मीठ, तर त्यामुळे अधिकच चव वाढते. तर नक्कीच ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त.